पंढरपूर नगरपरिषदेत राबवलं आरोग्य शिबिर, एकशे अठ्ठेचाळीस सफाई कामगारांची तपासणी. पंढरपूर नगर परिषदेच्या कार्यालयात स्वच्छता ही सेवा अभियान राबवण्यात आलं. या अभियानाअंतर्गत पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाच्या वतीनं आरोग्य शिबिर घेण्यात आलं. एक सप्टेंबर रोजी पार पडलेल्या या शिबिरात एकशे अठ्ठेचाळीस स्वच्छता कामगारांची तपासणी करण्यात आली. या शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी नगर परिषदेचे मुख्याधिकारी महेश रोकडे, उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर दीपक धोत्रे आदींसह नगरसेवक आणि वैद्यकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंढरपूर नगर परिषदेच्या इमारतीत घेण्यात आलेल्या या आरोग्य शिबिरात आरोग्यविषयक अनेक तपासण्या करण्यात आल्या. एकशे अठ्ठेचाळीस रुग्णांच्या रक्तातील साखरेची तपासणी, शेहेचाळीस रुग्णांची एच I V तपासणी, याशिवाय दोन रुग्णांची ईसीजी तर एकवीस रुग्णांची H H L H L L lab तपासणी करण्यात आली. या आरोग्य विषयक शिबिरामध्ये डॉक्टर संग्राम गायकवाड, डॉक्टर धनंजय सरवदे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ भात दौंडे, एजाज बागवान, फार्मासिस्ट सचिन चंदनशिवे, बळवंते सिस्टर आणि इतर कर्मचारी वर्ग उपस्थित होता. पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाचा कारभार हळूहळू सुधारत चालला असल्याचं कौतुक मागील काही दिवसांपूर्वी आमदार समाधान आवताडे यांनी केलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक आरोग्यविषयक उपक्रम राबवण्यात येतात. हे उपक्रम राबवण्यात उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जोर दिला असल्याचं चित्र पंढरपूर तालुक्यात दिसू लागलंय. नूतन अधीक्षक डॉक्टर दीपक धोत्रे यांनी उपजिल्हा रुग्णालयाचा कारभार हाती घेतल्यापासून रुग्णालयाच्या कारभारात बदल होत असल्याचा निर्वाळा पंढरपूर तालुक्यातील रुग्णांकडून दिला जातोय.